रसिको हो, या विस्तारलेल्या अंधकाराला दूर सारू शकतात आणि चालणाऱ्यांसाठी प्रकाशाची वाट निर्माण करू शकतात. ही प्रकाशाची वाट म्हणजे ही आपल्यासाठी ज्ञानाचं प्रतीक आणि म्हणून मला सुरुवात केलेली आहे.
स्वागतम, शुभ स्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. बरसल्या स्वागत सरी, बरसल्या स्वागत सरी, बरस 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 बरसल्या स्वागत.
मान्यवरांचे स्वागत करूया, फुले उधळूया आनंदाची. आपण आलात मान ठेवूनी, पर्वणी आहे प्रकाशन सोहळ्याची. 2014 या दरम्यान त्यांनी वरोरा भद्रावती क्षेत्राचे विधानसभेत सलग प्रतिनिधित्व केलेले आहे. दरम्यान समिती, विदर्भ वैद्यकीय विकास मंडळ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ.
जो एका लहान मुलीच्या वाढदिवसानिमित्त 78 कवी हा सुद्धा एक महाराष्ट्रातलाच नव्हे तर तुम्ही सन्मानपात्र आहात आणि अशा प्रकारचा प्रस्ताव पाठवा असं त्यांनी सांगितलं, परंतु मी कोणत्याही पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवलेला नाही.
Happy birthday, happy birthday to you.
परत मान्यवर सर्व प्रमुख अतिथी, अध्यक्ष महोदय, भाष्यकार आणि कवी असेल या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. यानंतर लगेच भोजनाचा कार्यक्रम आहे आणि भोजन झाल्याबरोबर आपण कवी संमेलन सादर करणार आहोत आणि इथेच हा पहिला सत्र संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.